नक्कीच या ठिकाणी पाहायला मिळतंय की काटेकी टक्कर या ठिकाणी पाहायला मिळते. महत्वाचा विषय म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये अत्यंत चुरशीची ही या ठिकाणी लढत या ठिकाणी पाहायला मिळते. महत्वाचा विषय म्हणजे मराठा विरुद्ध ओबीसी हा जो संघर्ष आहे या ठिकाणी पाहायला मिळाला. आणि महत्वाचा विषय म्हणजे या ठिकाणी पंकजा मुंडे यांनी गेली अनेक वर्ष या ठिकाणी काम केलेले आहे. गोपीनाथ मुंडे यांचं या ठिकाणी या मतदारसंघावर वर्चस्व राहिलेलं आहे. विशेष म्हणजे अनेक वर्ष प्रीतम मुंडे या देखील या ठिकाणी खासदार होत्या. अनेक खासदाराच्या कार्यकाळामध्ये त्यांनी जी काही कामं केली होती त्या कामावर त्यांना उमेदवारी देणार होते. मात्र काही कारणामुळे प्रीतम मुंडे यांची उमेदवारी काढली आणि पंकजा मुंडे यांना उमेदवारी दिली. कारण फ्रेश चेहरा असल्यामुळं पंकजा मुंडे यांचं वर्चस्व बीड जिल्ह्यातच नव्हे तर राज्यभर या ठिकाणी पाहायला मिळतंय. आणि या ठिकाणी मराठा विरुद्ध ओबीसी हा संघर्ष मोठा आहे. आणि विशेष म्हणजे विकासाचे जे मुद्दे आहेत हे मात्र या ठिकाणी बाजूला राहिले गेले. कारण बीड जिल्ह्यामध्ये आपण पाहतो की विकासाच्या बाबतीत जे विकास आहे, जे पावलं आहेत ते उचलले जात नाहीत. बीड जिल्ह्यामध्ये गेली 70 ते 75 वर्षापासून आपण पाहतोय की रेल्वेचा जो प्रश्न आहे तो ऐरणीवर आहे. काही बीडपासून काही अंतरावर जरी रेल्वे आले असली तरी बीडकरांचं स्वप्न अजूनही अधुरच आहे. अजून या ठिकाणी जर पाहिलं तर बीडमध्ये सगळ्यात महत्वाचा म्हणजे बेरोजगारीचा जो प्रश्न आहे तो अत्यंत मोठा या ठिकाणी पाहायला मिळतोय. दुसरीकडं आपण पाहतोय जी बीड जिल्हा शहराच्या ठिकाणी सोडता इतर ठिकाणी MIDC ची जागा आरक्षित केली, मात्र त्या ठिकाणी MIDC झालीच नाही. जे राजकीय नेते मंडळी आहेत ते आश्वासनांचा या ठिकाणी पाऊस करतात, मात्र यावेळेस मात्र तसं विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक पंकजा मुंडे यांनी सांगितले की आम्ही विकास केला आहे, बरोबर आहे. मात्र या ठिकाणी आपण पाहतोय की जे रस्ते आहेत या ठिकाणी मोठ्या प्रमाणात झालेले आहेत. विकासाच्या विविध योजना त्या ठिकाणी भाजप सरकारनं राबवल्या. प्रत्यक्षामध्ये शेतकऱ्याच्या बांधावर अनेक योजना देऊ, मात्र अनेक योजनापासून शेतकरी देखील वंचित राहिलाय. 2020चा पीक विमा शेतकरी म्हणतात आम्हाला मिळाला नाही. बीड जिल्हा हा दुष्काळी जिल्हा म्हणून ओळखला जातो. कधी अतिवृष्टी तर कधी कोरड्या दुष्काळाचा सामना बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना करावा लागतो. त्यामुळे बीड जिल्ह्यातील जे नागरिक आहेत ते मात्र या ठिकाणी हैराण आहेत. जे तरुण आहेत, बीड जिल्ह्यातील जे तरुण आहेत त्यांच्या हाताला या ठिकाणी काम नाहीये. त्याच्यामुळं या ठिकाणची जे तरुण आहेत इतर जिल्ह्यामध्ये मायग्रेशन होताना पाहायला मिळतंय. महत्वाचा विषय म्हणजे महिलांचे प्रश्न जे आहेत ते ऐरणीवर आहेत. अनेक या ठिकाणी जे कॉलेजेस आहेत, जे महत्वाचे कॉलेजेस असायला पाहिजे होते ते अजूनही बीड जिल्ह्यामध्ये या ठिकाणी नाही आहेत. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी मराठा विरुद्ध ओबीसी जो संघर्ष या ठिकाणी झाला आणि याच्यामध्ये जी काटेकी टक्कर या ठिकाणी झाली ती काटेकी टक्कर आता नेमकी कुणाला गुलाल मिळणार आणि त्याचबरोबर पंकजा मुंडेंनी केलेल्या कामाची पावती जो बीड जिल्ह्याचा मतदार आहे त्यांना देणार का? कारण एकीकडे पाहतो आपण की बजरंग सोनवणे हे अगोदर धनंजय मुंडे यांच्या गटात होते. धनंजय मुंडे हे महाविकास आघाडीचे अगोदर महाविकास आघाडी बरोबर होते. त्यानंतर त्यांनी स्वतः ते अजित पवार गटाबरोबर जाऊन ते भाजपमध्ये सामील झाले. त्यानंतर बजरंग सोनवणे अगदी 15 दिवसातच शरद पवार गटाकडे गेले आणि बजरंग सोनवणे हे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार म्हणून या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणात उभे राहिले. आणि महत्वाचा विषय म्हणजे बजरंग सोनवणे हे एक कारखानदार आहेत. या ठिकाणी त्यांनी त्यांचे जे कारखाने आहेत त्या ठिकाणी तेवढा कारखान्याचा विकास केला. मात्र या ठिकाणचे त्यांचं जे काम आहे, इतर काम आहे, ते सोशल काम आहे, ते या ठिकाणी पाहायला मिळत नाही. कारण पंकजा मुंडे यांनी जी अनेक जी कामं केली आहेत त्यांची आणि यांची तुलना या ठिकाणी होऊ शकत नाही. कारण विकासाच्या बाबतीत भाजप सरकारनं अनेक विकासाच्या योजना या ठिकाणी दिल्या, त्याच्यामुळं बीड जिल्ह्याच्या विकासाच्या बाबतीमध्ये अनेक प्रश्न या ठिकाणी निर्माण आहेत. पाण्याच्या प्रश्नावर जर विचार केला तर मराठवाडा बॅकवॉटरची जी योजना आहे ती सुद्धा घोषित केलेली, या मराठवाडा बॅकवॉटरचं पाणी अजूनही बीड जिल्ह्याला मिळालं नाही. मात्र पाण्या वाचून अनेक बीड जिल्ह्यामध्ये तरसताना या ठिकाणी पाहायला मिळतात. मात्र बीड जिल्ह्याच्या लोकांना विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढली असं पंकजा मुंडे यांनी या ठिकाणी म्हटलं आहे. संतोष सर.
निश्चित हरिदास, खूप महत्वाचे मुद्दे मांडले. नेमकं बीड.